सध्या आम्ही चौदा उमेदवाराची यादी आपल्यासमोर आणलेली आहे. एक साईडला घटना बदलण्याचं म्हणजे जे भीती निर्माण केली जाते आणि त्या भी भीती निर्माण केल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला सर्वांना त्या ठिकाणी जमा करण्यात येते. परंतु आंबेडकरी चळवळीचं अस्तित्व मिटवू पाहत आहेत, म्हणजे कारण जातीवादी शक्तीला रोखण्यासाठी सर्व एकत्र आले पाहिजे, आमच्या बाजूने आले पाहिजे असं सर्व म्हणतायत. मग आंबेडकरी चळवळीचं अस्तित्वच संपवायचं का? त्याबद्दल मी तुम्हाला मदत करत आलेलो आहे. तुम्ही असं आम्हाला गृहीतच धरून चाललेलं आहे की याला किती म्हणजे नाही घेतलं, याला नाही विचारलं तरी हे लोक आमच्याच मागे येणार आहेत असं तुम्ही समजून चाललेलं आहे. मग यावेळेस आम्ही विचार केलाय की लढू, तुम्हाला पाडू किंवा आम्ही पडू, परंतु आम्ही आता माघार हटणार नाही. आमचे उमेदवार या महाराष्ट्रात बहुजन भीमसेनेचे कमीत कमी वीस उमेदवार असणार आहेत. आता या घडीला चौदा उमेदवाराची आम्ही यादी या ठिकाणी दिलेली आहे. पुणे सुरेश पवार, बारामती बेबीताई काटकर, शिरूर रमेश आप्पा पाचुंदकर पाटील, मावळ दादाराव कांबळे, मुंबई प्रवीण दादा गायकवाड, ठाणे अजय भाऊ गायकवाड, हातकणंगले विराज शिंदे, सोलापूर राजेंद्र भंडारे, उस्मानाबाद प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव गायकवाड, परभणी वसंतराव मस्के, अहमदनगर किशोरभाऊ कदम, बीड प्राध्यापक प्रतिभाताई कदम, दक्षिण मुंबई कैलास वाघेला, नवी मुंबई रवींद्र भाऊ शिरसाम.
याच्यात शिक्का मारतात की हा हा कम्युनिस्ट असेल किंवा लाल बावटावाला असेल की हा म्हणून मोफत शिक्षण मागतोय, मोफत आरोग्य मागतोय.
हां, आता ते आता ते शिक्का बसला तरी आम्ही ते शिक्का सहन करायला तयार आहे साहेब.
तुमच्यावर हा शिक्का बसू शकतो.
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मला वाटतं माणिकराव ठाकरे शिक्षण मंत्री होते, त्या टायमाला आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांना की मुला मुलींना पहिली ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे तीस वर्ष झाले, म्हणजे तेव्हापासूनचा आमचे विचार तेच आहेत,
ते जागतिकीकरणाचे खाजगीकरण चालू आहे साहेब, शिक्षणाचं खाजगीकरण आहे, आरोग्याचं खाजगीकरण आहे.
त्याच्या विरोधात आहे आम्ही, आम्हाला ते मान्य नाही साहेब. आम्ही आमच्याकडे कुठलीही सत्ता आली तर आम्ही त्याच्यावर म्हणजे हे करू.
नाही.